नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. आपण आहोत प्रभाग क्रमांक 12 या ठिकाणी. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण विचारू या प्रभागामध्ये काही विकास झालाय का, काही समस्या आहेत का? काय सांगाल सर?
प्रभाग क्रमांक 12मध्ये काही भागात विकास झालेला आहे, काही भागातले रस्ते राहिले, नाल्यांचे प्रश्न असतील आणि जो आरोग्याचा प्रश्न, इथं एकदम खड्डे, अंडरग्राऊंड गटरी केल्यामुळं रस्त्याचं जे पाणी जाण्या जागा राहिली नाही, त्याच्यामुळं मच्छर असते, हे बरेचसं गबाळ, फवारणी नाही झाली नगरपालिकेने. इथले जे नगरपालिका असं बरं 4-5 वर्षापासून इथं प्रशासक शासकीय अधिकारी असल्यामुळं आणि स्थानिक नगरसेवक नसल्यामुळं तर ह्या प्रभागाच्या मागण्या कोणाकडे घेऊन जावं बा?
येस येस
तर नगरपालिकेत गेल्यावर जे नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उडाउडीचे उत्तर देऊन तर या प्रभागामध्ये बरेचसे कामं मागे राहिलेले आहेत.
तुम्हाला असं वाटतं का प्रशासकीय राजवट चालू आहे, मग खूप कामांना खीळ बसलाय, कामं स्टॉप झाली आहेत, विकास नाही होते, दुर्लक्ष होते असं?
100% बऱ्याचशा नाही, साऱ्याच कामांना खीळ बसलेली आहे. म्हणजे प्रभागात काय, शहरामध्ये कुठेही विकास नाही.
मग काय वाटतं आता या निवडणुकीमध्ये जे कोणी निवडून येतील नगरसेवक प्रभागामधनं, तर कसे अपेक्षा काय आहे त्यांच्याकडनं तुमची?
अपेक्षा अशी का या प्रभागामध्ये शक्यतो तरुण आणि नवीन उमेदीचा उमेदवार निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तरुण हवा की अनुभवी हवा, काय वाटतंय तुम्हाला?
तरुण, सुशिक्षित आणि अनुभवी आणि सर्वांसाठी रात्रंदिवस धावणार उमेदवार.
जनसंपर्क चांगला.
हो, ज्याचा जनसंपर्क चांगला असा उमेदवार आम्ही इथं निवडून देणार आहे.
बरं.